सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती होऊ घातलेली आहे किंवा सरकार एक पाऊल पुढं आहे, विद्यार्थ्यांचा कोणत्या पद्धतीने विचार करताना दिसत नाही आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांवरती अनेक संकट किंवा पावसाळा असेल, वयवाढ असेल आणि सगळंच एकंदरीत आलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची काय अवस्था किंवा विद्यार्थ्यांची काय मागणी, एक उमेदवार आणि विरुद्ध सरकार अशी एक द्विपात्री आता तुमच्यासोबत मी सांगणार आहे, ज्याची की मी टेलिग्रामला काल टाकलेली होती. विद्यार्थ्यांना खूप आवडली. खूप आवडल्यापेक्षा ती रियालिटी होती, ती रियालिटी तुमच्यापर्यंत मांडलेली होती, ती मी आता तुमच्यापर्यंत सांगणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत उमेदवार आणि सरकार यांच्यामध्ये कशा पद्धतीनं या गोष्टी असणार आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर उमेदवार काय म्हणतोय बघा, सरकारला विनंती करत असताना, उमेदवार सरकारला विनंती करत असताना, सरकार मी पोलीस भरती करणारा गोरगरीब घराण्यातील मुलगा बोलतोय. सरकार बोलतो, हो बोल रे, काय काम आहे? एक सरकारी भाषेत अधिकारी आहेत ना, सो त्या पद्धतीनं. मग उमेदवार म्हणतो, साहेब आमच्यावर खूप मोठं संकट आहे, जरा पोलीस भरती पुढे घ्या ना. त्याच्यावरती सरकार बोलतो, हां पण आम्ही काय करू, आमची महाराष्ट्रामधील अवस्था खूपच बेकार आहे, आम्ही काय करू? ठीक आहे. नंतर उमेदवार बोलतो, अहो तुम्ही आम्हाला न्याय दिला तर आम्ही बी राहू ना तुमच्या पाठीशी. उमेदवार काय म्हणतोय बघा, जर तुम्ही आम्हाला न्याय दिला तर आम्ही बी तुमच्या पाठीशी राहू ना, सरकारला बोलतो. तर सरकार, ते काय नाही, आम्ही घेणारच भरती, एकदम तटस्थ. तटस्थ राहून सरकार बोलतो, ते काय नाही, आम्ही घेणारच भरती, एकदम तटस्थ. नंतर उमेदवार बोलतो, मायबाप सरकार, वयवाढ वेटिंग विषय तुम्ही किती तर वेळा करतो बोलला, पण काय केले नाही, त्याचा तर विचार करा, आमच्या स्वप्नांची रांगोळी होते हो साहेबा. त्याच्यावर उमेदवार, त्याच्यावर सरकार काय बघतो बघा, आम्ही काही करू शकत नाही. नंतर परत उमेदवार बोलतो, साहेबा आम्ही खरंच हात जोडून विनंती करतो, आमच्यावर पावसामुळे संकट आलेत, काय करू? त्याच्यावरती परत सरकार बोलतं, आम्ही पर्याय केलेत मैदानावरती, मैदानावरती आम्ही कागदसुद्धा हातरला आहे, अशा पद्धतीनं सरकार बोलतं. ठीक आहे. नंतर परत उमेदवार, पण साहेबा जायचं यायचं राहायचं कसं, आमची एवढी परिस्थिती नाही बायबाप. त्याच्यावरती सरकार बोलतो, आम्ही काही करू शकत नाही. नंतर उमेदवार परत विनंती करतो, एकदा विचार करा ह्या महाराष्ट्रामधील गोरगरीब विद्यार्थ्यांचा. त्याच्यावरती सरकार बोलतो, आम्ही मैदानी घेणारच. डोक्यात फक्त एकच, त्यांच्या विधानसभा.
सो परत उमेदवार बोलतो, फक्त 2-3 महिने पुढे तर घ्या, एवढा तर विषय आहे साहेबा. त्याच्यावर सरकार बोलतं, अरे मूर्ख, पुढे घेतली तर आचारसंहिता आणि निवडणूक येते आहे, याच्यामध्ये कसं करू, आम्हालासुद्धा निवडून यायचं आहे, आम्ही तुमचा विचार करणार नाही. हे पडद्यामागूनचा विषय. उमेदवार, थोडा तर विचार करा साहेबा. त्याच्यावरती सरकार, जा आता, ये जा मैदानीसाठी, 2 दिवस राहिलेत, जास्त शहाणा होऊ नको, नंतर आमच्यापेक्षा जास्त कळत नाही तुला असं. उमेदवार घाबरत, तसे नाही सरकार, पण आम्ही 5-6 महिने माळावर सराव केला आहे, अचानक रोडवरती कसे पळू, त्रास होईल, शिवाय पोटात काय नाही, राहायला जागा नाही, खायला काय नाही, आमचं कसं होणार हो. त्याच्यावरती सरकार आपल्या PAला बोलवतो आणि चला जरा महत्त्वाचं काम आहे, गाडी काढा म्हणून त्यांना विद्यार्थ्यांना टाळून निघून तिथून जातो. उमेदवार, काय करायचं आता, आपलं कोण वाली आहे का नाही, आयुष्य गेले असेच, आता काय करायचं, आमच्या पाठीशी कोण? एक दुःखी परिस्थितीमध्ये तो बोलतो. नंतर पुढं जाऊन लगेचच त्याचे आईबाप, कधी होणार तुझे, ते पलीकडचं जाधवाचं पोर बघ पोलीस झालं, त्याला काय किती केलं, तू नुसता आयुष्यभर पळतच बस, बोंबलत हिंडत बस, जा MIDCला. नंतर शेजारी, त्याच्या आधी उमेदवार दुःख पचवून, तो मुलगा दुःख पचवून पुढं जातो. शेजारी, अरे किती पळतोय आता, तू गुरु राखायला जा, नुसतं असंच बस पळत आयुष्यभर, तुझी लायकी गुरं राखायचीच. परत त्या गोष्टी सहन करत विद्यार्थी पुढं जातो. लगेच पाहुणे, काय करतो आता तू, तू कधी होणार आणि किती वर्ष झालं भरती करत आहेस, होतोयस का नाहीस, अशा पद्धतीनं. नंतर तिथूनसुद्धा उमेदवार शांत होऊन पुढं जातो आणि उमेदवार स्वतःलाच म्हणतो, इथं आयुष्याला आमच्या डॅश डॅश लागलेत, आमच्या एकतर प्रामाणिक आणि 100% भरती नाही, पळून पळून पाय गेले तरी आमचा कोण विचार करत नाही, कधी समजणार या सरकारला. स्वतःला सावरत निघून एकटाच गेला निशब्द. खरंच महाराष्ट्रामध्ये या गोष्टीला जबाबदार कोण आहे हे सर्वांना माहिती आहे, जे आता सगळे बघतात. ही जी गोष्ट आहे, ज्या लाखोमध्ये जागा रिक्त असतानासुद्धा तुटपुंज्या जागा काढतात, त्या तुटपुंज्या जागेमध्ये परत वशिलाबाजी, पेपरफुटी किंवा मदत, माझा जवळचा माझा लांबचा, ह्या सगळ्या सेटिंग आणि त्यानंतर ज्या काही परत एक 70-80% जागा राहतात त्याच्यामध्ये फुल कॉम्पिटिशन, त्याच्यामध्ये 100-200 पोरं गेली की लाखो विद्यार्थी परत असेच बेरोजगार, परत पुढच्या भरतीची वाट. 2-3 संधी दिल्या की परत येणार, त्यामध्ये गेला की वय संपलं आणि वय संपलं की आयुष्याला काय लागतं तुम्हाला माहीत आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, मी काय बोलत नाही आहे. विषय अशा पद्धतीनं आहे. हे संकलन मी केले स्वतः. मी हे करत असताना मला खूप वाईट वाटत होतं, कारण विद्यार्थ्यांवरती बोलतो आहे, कारण की गेले 15 वर्ष विद्यार्थ्यांमध्ये आहे. या सगळ्या अडअडचणी किंवा ह्या सगळी धोरणं आम्ही बघतो आहे. सरकारचे शैक्षणिक धोरण असतील किंवा सरकारचे जे काही विविध भरती घेण्याच्या ज्या काही कंपन्या असतील किंवा त्यांच्या जे डोक्यामध्ये चालतं आहे हे कुठंतरी चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण की पेपरफुटी असेल त्याच्यावरती कायदा नाही आहे. उलट जे पेपरफुटी करतात त्यांच्याच पाठीशी सरकार घालतं, कोणत्याही पद्धतीनं फुटेज देत नाही आहे. एका जिल्ह्याचा क्लास 1 अधिकारी आयुक्त जर म्हणत असेल की जिल्ह्याचे सेंटरचे अधिकारीच या गोष्टीसाठी सामील होते असं निदर्शनास आढळून आलेलं आहे, तरी पण त्या लोकांवरती गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांच्यावरती कारवाई होत नाहीत. ज्यांची निवड झाले त्याला निलंबित केलं जात नाही, त्यांना उलट पाठीशी घातलं जातं. त्यांना माहीत आहे की नवीन भरती आली की जुन्या भरतीकडे पोरं विसर पडतात किंवा तिकडे पोरं बघतच नाही आहेत आणि त्या मुलांचं दुर्लक्ष होतं आहे. आणि ती गरीब घरातली मुलं आहेत, त्यांच्यामध्ये एवढा युनिटी किंवा त्यांच्यामध्ये एवढी ताकद नाही आहे की तो आमच्या विरोधात जाऊन पुढं जाऊन जिंकेल. एकटा काय करणार गरीब घराण्यातला यो मुलगा जे तुमच्या आमच्यासाठी आहेत. आणि आमच्या महाराष्ट्रामधले पोलीस भरती करणारे असतील किंवा कोणते पण असतील त्याच्यामध्ये गट तर तयार झालेले आहेत टोटली, आणि मग त्याचा फायदा सरकारला होतो. त्यांना एकंदरीत दिसून येतं की यांच्यामध्ये युनिटी नाही आहे, प्रत्येकाच्या मागण्या वेगवेगळ्या, एकत्र तर यायला कोणीच तयार नाही, एकत्र येऊन एक मागणी एक सलग करता येत नाही, हजारो विद्यार्थी एकत्र येतील वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. आणि ह्याच युनिटी नसलेल्याच्या गोष्टीचा फायदा घेऊन सरकारला कळते की आपण महाराष्ट्र हाकू शकतो, पण त्यांना माहीत नाही आहे ज्यावेळी जनता एकत्र येईल त्यावेळी कसा सुपडा साफ होतो आहे त्यांनी मागच्या वेळी बघितलेला आहे. आणि एकंदरीत पुढच्या ज्या निवडणुकीच्या खुर्चीसाठी ही सगळी लढाई चालू आहे ती लढाई त्यांना जिंकायची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे वेळ कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, पदभरतीचा एकंदरीत आढावा मागितल्यानंतर पदभरती ही तुटपुंजी झालेली दिसून आली. स्वातंत्र्याचा अमृतोत्सव साजरा केला, त्याच्यामध्ये 75,000ची मेगा भरतीचा विषय त्यांनी केलेला होता, पण एवढ्या जागा भरून घेतल्या नाहीत. आणि एकंदरीत कळून आलं की बाबा महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा फटका त्या सरकारला का बसला, त्याच्या पाठीमागे हे महत्त्वाचं कारण आहे. कारण की एका महाराष्ट्रातले जर 15 लाख मुलं एका पदभरतीसाठी तयार करत असतील, तयारी करत असतील आणि त्या मुलांमध्ये जर सरकारविषयी आणि सरकारच्या चुकीच्या धोरणाविषयी जर चुकीची माहिती पसरवली तर 100% त्या सरकारला त्या गोष्टीचा फटका बसतोय.
हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्यामुळं महाराष्ट्रातली जी काही आता मुलं आहेत त्यांची अवस्था एकदम बेकार आहे. वेटिंगवाल्या मुलांना साथ देत असताना चंद्रभागेच्या तीरावरती पालकांचे अश्रू बघणारा प्रशिक्षक आहे की सर माझ्यावरती अत्यंत वाईट विषय आहेत, पोरगं गेले एवढे वर्ष झालं तयारी करते, 1-2 मार्कांनी राहते हो, खरंच काय चुकतंय का आमचं, का आम्ही कुठं कमी पडतोय काय? पालक बोलतात आणि ते बोलून शेवटी आपलं कोणतरी असतं ज्याला आपण मानत असतो. मागं 6-7 महिने विद्यार्थ्यांसोबत असताना विद्यार्थ्यांच्या अगोदरच पालक व्हिडिओ बघायचे आणि त्यांना सांगायचे की विशाल सरांचा व्हिडिओ आला रे, बघ लवकर, काहीतरी महत्त्वाची माहिती असणार आहे. हा जो विश्वास पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी टाकलेला होता, 15 वर्ष ऑफलाईनचा विषय तर आहेच, सेम याच पद्धतीने सगळे पालक मला अजूनसुद्धा बघतात. आणि मी असा माणूस आहे, जे काय माझे विद्यार्थी असतील, जोपर्यंत तो विद्यार्थी सिलेक्ट होत नाही तोपर्यंत त्याच्या दारातून जर गेलो तर त्याचा उंबरा चढत नाही, त्याच्या दारातून जर गेलं ना त्याचा उंबरा चढत नाही, असा माणूस मी आहे जोपर्यंत त्याचं सिलेक्शन होत नाही. आणि जेव्हा सिलेक्शन होईल त्यावेळी हक्काने त्याच्या घरात जातो आहे. हा माझा काम करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. सो महाराष्ट्रातल्या एवढे पालक भेटले, त्याच्यामध्ये 8,000 मुलांचं नेतृत्व केलेलं होतं त्यावेळी, एवढे पालक भेटले, एवढे विद्यार्थी भेटले, अतिशय नाजूक आणि वेगळी कंडिशन आहे. हे आधी जाणून होतं, माहीत होतं, पण ह्या सोशल मीडियामुळं मला सोपं झालं की महाराष्ट्रभर पोहोचवता आलं ह्या गोष्टी. आणि आज ते दुःख तुमच्यासमोर मांडता आलं की एक उमेदवार आणि सरकार हे कशा पद्धतीनं करते, मग तो कुठलाही पक्ष असू दे, सगळे एकाच माळीचे मणी, एवढं लक्षात ठेवायचं. कोणीही भरती वेळेत करत नाही आहे. भरती करायची म्हणली तर आत्ता एक अर्ज, एक घटक एक अर्ज जर म्हटला तरी एक महिन्यातसुद्धा किंवा सव्वा महिन्यातसुद्धा भरती पूर्ण होऊ शकते मैदानी. तिथून पुढं एक महिन्याचा पिरियड घेऊन किंवा 1.5 महिन्याचा पिरियड घेऊन लेखी 2 दिवसात पूर्ण करू शकतो आहे. म्हणजे एकंदरीत मैदानी जरी 1.5 महिना पकडला आणि लेखीला 1.5 महिने तर 3 महिने झाले. लिस्ट वगैरे प्रिपेअर करायला वगैरे सगळ्या गोष्टी 1 महिना पकडला तर 4 महिने झाले. फास्ट काम केलं तर 4 महिने झालं. 4 महिन्यानंतर एकंदरीत जी काही सिलेक्शन यादी आहे ती प्रसिद्ध करायला आणि 15 दिवस पकडा तुम्ही एक्स्ट्राचे, 4.5 महिने झाले. अजून 15 दिवस पकडा तुम्ही, म्हणजे 1 महिना एक्स्ट्रा पकडून आपण सगळ्या गोष्टीमध्ये तर 5व्या महिन्यामध्ये तुम्ही पेपरचे आणि फिजिकलचे मार्क एकंदरीत पकडून तुम्ही निवड यादी प्रसिद्ध करू शकताय 5व्या महिने. नंतर मेडिकल डॉक्युमेंट जर करायला गेलं तर 15-15 दिवसांना दोन्ही पण करू शकताय, म्हणजे त्याच्यामध्ये 1 महिना पकडा, 6 महिने झाले. परत ह्या गोष्टीच्या तांत्रिक प्रॉब्लेम म्हणा किंवा काही पावसाळा म्हणा, हे म्हणा ते म्हणा वगैरे अडचणी, परत 15 दिवस एक्स्ट्रा पकडा, 6.5 महिने झाले. ओके, 6.5 महिन्यामध्ये पोरग्यांच्या फायनल निवड यादी तुम्ही जाहीर करू शकताय, सिलेक्शन यादी, आणि 15 दिवसानंतर त्यांना बोलवू शकताय 7व्या महिन्यामध्ये. अजूनसुद्धा 5 महिने बाकी आहेत, तर तुम्ही अजून 5 महिने लेट करा आणि मुलांना वर्षअखेर बोलवा, पण 1 वर्षामध्ये सुद्धा बोलवू शकताय, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं ह्यामध्ये सिरियसपणा नाही आहे. जे कोण मंत्री संत्री आणि कोणी असतील त्यांचा इन्कम हा जोरात असतो. त्यांची मुलं मोठमोठ्या कॉलेजमध्ये, मोठमोठ्या ठिकाणावरती, मोठमोठ्या शाळेमध्ये शिकत असतात. त्यांना याचं देणं घेणं काय नसतं, कारण की त्यांच्या पोरासोबत आपली मुलं ग्रामीण भागातली ही कॉम्पिटिशन करू शकत नाही हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे तिथं कॉम्पिटिशन कमी आहे ॲज कम्पॅरिझन विथ इथे, म्हणजे ह्या इथे जे घटक आहेत इकडचे लोकं त्याच्यासोबत जर कम्पॅरिझन केलं ग्रामीण भागात तर सिटीतली मुलांची जी काही आमदार खासदार किंवा सगळं बाहेरच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं उच्च शिक्षण असतं. लक्षात घ्या, जर तुम्ही MPSC करत असाल तर MPSCच्या काही पदे अशा आहेत की महाराष्ट्रातल्या काहीच युनिव्हर्सिटीचं त्याला सर्टिफिकेट चालतं, डिग्री चालते, नसेल तर बाहेरच्या युनिव्हर्सिटीची डिग्री असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकताय, असा नियम आहे MPSCमधल्या काही पोस्टचा. म्हणजे विचार करा की आम्ही जर इथं ग्रामीण भागामध्ये शिकायचं, तुमची शैक्षणिक धोरणं ॲक्सेप्ट करायची, ह्याच्यामध्ये हा प्रश्न ज्यावेळी मी माजी विद्यार्थी म्हणून मला बोलवलं गेलं होतं त्यावेळी मी एका बैठकीमध्ये ही गोष्ट मांडलेली होती की सरसकट सगळ्यांचा पोर्शन एकसारखा असावा पूर्ण देशामधला, की प्रत्येकाचा वेगळा आहे, प्रत्येकाचा वेगळा आहे, पॅटर्नच वेगळे आहेत प्रत्येका शिक्षणाचे. त्यामुळे आपल्या ग्रामीण भागातली लोकं ह्याच्यावरती अजूनपर्यंत सरकार डोक्यावर बसत आहे, शैक्षणिक वर्ष वाढवत आहे एकंदरीत. म्हणजे पोरगा 18व्या वर्षी जर पदवी होतं तर त्याला 19व्या वर्षी करण्याचा प्रयत्न, 20व्या वर्षी पदवी करण्याचा प्रयत्न, 3 वर्ष डिग्री होती तर 4 वर्ष डिग्री करण्याचा प्रयत्न, म्हणजे हे कुठेतरी चुका लागले असं मला वाटतं. त्याच इयरमध्ये तो पोर्शन अदर युनिव्हर्सिटीमध्ये शिकवला जातो आहे स्टँडर्ड, तोच पोर्शन ह्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याच पिरियडमध्ये का होऊ शकत नाही, का होऊ शकत नाही? कारण की त्या लेवलचे एज्युकेटर किंवा त्या लेवलचे जे काही टीचर आहेत ते सुद्धा इथं नाही आहेत, लक्षात ठेवा. कारण की ते सुद्धा सामान्यच घरातनं शिकून गेलेले आहेत वरती, B.Ed, BPEd, D.Ed वगैरे XYZ. त्यामुळे ते काय शिकवणार जे त्यांना शिकवलं तेच. यासाठी झिरोतनं सगळी संकल्पना चेंज करायला पाहिजे, जेणेकरून जशी इतर मुलं जातात, मोठमोठे व्यक्ती जी श्रीमंत व्यक्ती आहेत त्यांची मुलं पुढं जाऊन शिकतात. आज आम्ही बघितलं आहे, आज आम्ही विविध व्यक्तींसोबत बैठकीला बसतोय, मीटिंगला बसतोय एकत्र, ते बघतोय त्यांचं येणं जाणं असेल, त्यांचे विद्यार्थी असतील, त्यांची मुलं असतील, अतिशय वेगळंच जाळ आहे त्यांचं. ते आपल्याकडे जरासुद्धा बघत नाहीत, ते आपल्याला सर्वसामान्य समजतात, सर्वसामान्य.
ह्याला सरकार जबाबदार असेल, कारण की ह्याला शैक्षणिक धोरण जबाबदार असतील, लक्षात ठेवा. त्यामुळं हे कुठंतरी चुकतंय, महाराष्ट्रातल्या मुलांवरती अन्याय होतो एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे सरकारनं ह्या गोष्टींचा विचार करावा. पोलीस भरतीबद्दल असू दे किंवा अदर कोणतीही भरती असू दे, मुलांमध्ये युनिटी असेल तर तुम्ही जिंकू शकताय. प्लस जे लिडरशिप आहेत, जे लीडर आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा युनिटी असेल तर जिंकू शकतात, नाहीतर ह्या गोष्टी नुसता तुमचं पण वय जाणार आणि त्याच्यासोबत ज्यांनी विश्वास ठेवला आहे, जे 1000 पोरं 500 पोरं एकत्र येतात, हे संघटन करायला 1-2 दिवसात होते. हे टेलिग्रामवरती ग्रुप करणं, हे करणं, ते करणं, त्यांना संबोधन करणं, हे 1-2 दिवसात होते. पण ते संघटन टिकवणं, त्या संघटनाला घेऊन योग्य त्या दिशेनं कारवाई करणं, आपल्याला जे हवं ते मिळवणं, ते क्वचितच लोकांना भेटतं, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं हे करत असताना खूप महत्त्वाचा विषय आहेत. सो तुम्हाला महत्त्वाची गोष्ट आणि एक मुलांचं दुःख सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि एकंदरीत सरकारची जी धोरणं आहेत त्याच्यावरती आज बोललेलो आहे. खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत सांगितलेला आहे. 100% आवडला असेल, पटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून.